शहरात सध्या एक नवीन वाद चर्चेला आला आहे, किन्नर समाजातील काही किन्नरांना धर्मांतरण करण्याचा. पण प्रश्न असा उपस्थित राहतो की तृतीय पंथ स्वतः एक समाज आहे, तेही न्यायालयीन मान्यतेनुसार. मग या समाजात हा हिंदू मुस्लिम विषय आला कुठून? त्यातही महत्वाचा विषय सन्माननीय खासदार या विषयात उतरलेत. लोकप्रतिनिधींचे कर्तव्य समाजाला जुळवून ठेवणे, त्यांच्यात एकोपा निर्माण करणे हा असतो की समाजात जातीवाद निर्माण करणे? मुळात हिंदू मुस्लिम ही गोष्ट तृतीयपंथी समाजात आलीच कुठून? त्यातही महत्वाचा विषय निवडणुका चालू आहेत. सध्या नगरपंचायत आणि नगर परिषद आहे, त्यानंतर जिल्हा परिषद आणि मग महानगरपालिका येतील. आणि यावेळेस या हिंदू मुस्लिम जातीयवादात सन्माननीय खासदारांनी उतरण्याचा उद्देश काय? निवडणुका आल्या तेव्हा जातीवाद करणे आवश्यक असतं की या निवडणुकांना उद्देशून हा जातीवादाचा विषय उचलणं आवश्यक असतं? तृतीयपंथी समाजाच्या दोन गटात चालू असलेला धर्मांतरणाचा वाद हा त्यांच्या समाजातील आंतरिक विषय आहे. यासाठी त्यांच्या वतीने आखाडा प्रमुख किंवा त्यांचे पंच या विषयावर चर्चा करून त्या दोन गटातील मतभेद जे असतील ते निस्तरण्याचं काम करतात. अशा वेळेस राजकीय पक्षाने यात सहभागी होणं हे कितपत योग्य आहे? ज्या दोन गटात हा वाद सुरू आहे त्यातील एक गट धर्मांतरणाचा आरोप करतोय, मात्र दुसरा गट आमच्या जात हा कुठला विषय नाही, आम्ही स्वतः एक समाज आहोत असं बोलतंय. त्यामुळे आमच्यात कोणी हस्तक्षेप करू नये, आमच्यात वाद आहेत, आम्ही तो आमच्या पद्धतीने निवारू असं एका गटातील किन्नरांचं म्हणणं आहे. अमरावतीकरांनी शांतता ठेवावी आणि या वादात कुणीही हस्तक्षेप करू नये, वारंवार हा संदेश दुसऱ्या गटातून देण्यात येतोय. तर एक गट वारंवार धर्मांतरणाचा आरोप करतोय. या विषयाला घेऊन दोन्ही गटाच्या वतीने पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. सन्माननीय खासदारांनी पत्रकार परिषद घेऊन फक्त एका गटाची बाजू मांडली, मात्र दुसऱ्या गटाचं असं म्हणणं आहे की एका गटाची बाजू ऐकून तुम्ही आपली प्रतिक्रिया देऊ नये.
बडनेरा की आम्रपाली बाई और गुड्डी बाई, ये जो हमारे ऊपर ब्लेम लगाए जा रहे हैं, ये सरासर मेरी तरफ से गलत है. हमारी तृतीयपंथी समाज एक ऐसा समाज है जिसके अंदर कोई समाज और कोई जात पात कहलाई नहीं जाती और कोई जात पात होती नहीं है.
सभी राजनेता को और शहर के जो बड़े दल है, जो राजनीति में है, उनसे हाथ जोड़ के विनती करूंगी कि हमारा पर्सनल झगड़ा है, जैसे किन्नरों का झगड़ा है और तृतीयपंथियों का झगड़ा है, इसमें एक पक्ष की आप सुन के एक पक्ष की आप बात सुन के दूसरे पक्ष पे इल्जाम नहीं लगा सकते हैं. नेता लोगों से भी विनती है कि देखो, किन्नरों का मसला है, किन्नर आज लड़ते हैं, कल मिल जाते हैं, तो बेहतर होगा कि आप ऐसा भाषण ना दिया जाए कि जिससे शहर का वातावरण खराब हो जाए. दो गुटों की लड़ाई है.
किन्नर समाजातील हा दोन गटातील वाद नेमका काय हे स्पष्टपणे समोर आलेलं नाही. मात्र या दोन गटातील वाद सोडविण्यासाठी त्यांचे प्रमुख आहेत. त्यांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी त्यांच्यात पंच असतात. यांच्यामध्ये कुठल्याही राजकीय हस्तक्षेपाची त्यांना आवश्यकता वाटत नाही. मात्र निवडणुका तोंडावर बघून एका राजकीय पुढाकाराने जो आपल्या पोळी शेकण्याचा प्रयत्न केलाय हा कितपत योग्य आहे? या वादविवादाला आपण वैधानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर पोलीस आयुक्तांना जेव्हा निवेदन देण्यात आलं तेव्हा आम्ही पोलीस आयुक्तांना याबाबत प्रश्न विचारला. त्यावर पोलीस आयुक्त काय म्हणाले ते जाणून घेऊया.
सुरुवातीला ह्या दोन्ही गटांमध्ये भांडणं झालेली होती. तर या संदर्भात एक कोल्हापुरी गेट आणि राजापेठ अशा दोन्ही पोलीस स्टेशनमध्ये ते त्यांचे एकमेकाविरुद्ध जे काही गुन्हे आहेत ते दाखल आहेत. त्याच्यामध्ये असं धर्मांतराचं वगैरे कुठलंही त्या FIRमध्ये तसं काही उल्लेख नाही. परंतु नंतर त्यांनी एक अर्ज दिलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं ॲलिगेशन केलेलं आहे, तर त्या संदर्भात आम्ही चौकशी करीत आहोत.
तृतीयपंथी एक स्वतंत्र समाज. न्यायालयीन मान्यता असलेल्या तृतीयपंथीयांना स्वतंत्र समाज, स्वतंत्र परंपरा आणि स्वतःची गादी व्यवस्था असते. आखाडे, गुरुचेला पद्धत आणि आंतरिक वाद सोडविण्याचे स्वतःचे ठराविक नियम असतात. त्यामुळे धार्मिक ओळख किंवा धर्मांतरणाचा प्रश्नच उद्भवत नाही असे काही किन्नरांचे स्पष्ट मत आहे. आपल्या आराधनेसाठी किन्नर समुदायाला आपल्या इष्टदेवतेची निवड करण्याचे स्वातंत्र्य आहे. त्यामुळे कोणत्याही धर्मव्यवस्थेवर किंवा धार्मिक चौकटीवर नकारात्मक परिणाम होत नाही. तृतीय पंथ हा स्वतःमध्ये एक स्वतंत्र सामाजिक समुदाय आहे आणि त्यांचा धार्मिक प्रथा विविध असून त्या त्यांच्या सांस्कृतिक परंपरेवर आधारित असतात. प्रमुख धर्म आणि प्रथांपैकी काही धर्मांबद्दल बोलायचं झालं तर त्यापैकी एक सनातन धर्म. अनेक हिंदू किन्नर अरावण देवतेची पूजा करतात आणि परंपरेनुसार एका दिवसासाठी अरावणाशी विवाही करतात. तसेच बहुचरा माता, यल्लमा माता या त्यांच्या प्रमुख कुलदेवी मानल्या जातात. इस्लाम धर्माबद्दल बोलायचं झालं तर काही किन्नर मुस्लिम असून ते इस्लामी पंथाचे पालन करतात. ऐतिहासिकदृष्ट्या मुघल काळात अनेक किन्नरांनी इस्लाम स्वीकारला होता आणि ही परंपरा आजही काही प्रमाणात चालू आहे. किन्नर आखाडा. किन्नर आखाडा ही सर्व धर्मांच्या किन्नरांना समान ओळख, स्थान आणि सन्मान देणारी संस्था. येथे त्या आपापल्या धार्मिक परंपरा अनुसरत सामाजिक आणि आध्यात्मिक जीवन जगू शकतात. इतर धर्मांमध्ये समुदायातील काही सदस्य यहुदी, ख्रिश्चन किंवा इतर धर्मांचे पालनही करतात. त्यांच्या श्रद्धा आणि प्रथा त्यांच्या वैयक्तिक निवडीवर आधारित असतात.
न्यायालयीन दृष्टिकोनातून तृतीयपंथी हा एक समाज आहे आणि या समाजातील हा वाद त्यांच्या आंतरिक आणि आपापसातील आहे. याबाबत विधितज्ञांशी चर्चा केली असता त्यांचं यावर काय म्हणणं आहे ते जाणून घेऊया.
कोर्टाने सुद्धा तृतीयपंथांचा एक स्वतंत्र जेंडर असल्याचं मान्य केलेलं आहे, त्यांचं स्वतंत्र अस्तित्व मान्य केलेलं आहे. दोन गटातील वादातून हा विषय समोर आणून कुठेतरी भांडणाला किंवा त्यांच्या वादाला कुठेतरी विषयांतर करण्याचा प्रयत्न केला जात आहे. याचं काम किंवा याचा तपास निश्चितच आपल्या amravati शहराचे माननीय पोलीस आयुक्त साहेब निश्चितच त्याचा छडा लावतील आणि त्याच्या पाठीमागे निश्चित उद्देश काय आहे याबद्दल सुद्धा माहिती घेतीलच.
आता हा प्रश्न येतो की हा वाद पुढे काय वळण घेईल. महत्वाचा विषय हा की राजकीय पुढाकारांनी या वादात उतरणे कितपत योग्य. स्वतःची राजकीय पोळी भाजत असताना किंवा राजकीय उद्देश सिद्ध करण्यासाठी पुढारी विचार न करता कुठल्याही विषयाला हात घालतात, हे समाजाच्या दृष्टिकोनातून कितपत योग्य आहे? या गोष्टींचा समाजावर काय परिणाम होईल याचा विचारही हे राजकीय पुढारी करीत नाहीत.